सगळ्यांचं झालं मला सांगा. मागे वाईल्ड लाईफ.
काय करतो बाबा?
मागे.
इकडे बघ वैशाली.
नॅचरल नॅचरल असून.
प्रदीप.
सुरुवात रॅलीची स्टार्ट करूया आपण.
तू आराध्या तुझ्यासारखीच एक छोटी मुलगी आहे आणि जसं तुझं ऑपरेशन झालं होतं तसंच तिचं देखील आता ऑपरेशन होणार आहे, मात्र तिला दुसऱ्या हृदयाची गरज आहे. तर काय तू लोकांना आवाहन करणार आहेस आता? इकडच्या कॅमेऱ्यात बघून.
आपले डोळे, आपलं हृदय, आपली किडनी.
पहिल्यापासून बोल.
आपले डोळे, आपलं हृदय, आपली किडनी, अवयव दान करा, हे सांगायला मी आलेली आहे.
आराध्या सध्या आता तिच्यावर हार्ट ट्रान्सप्लांटचं सांगितलं डॉक्टरांनी आणि तिचं हार्ट सध्या 10 ते 15% काम करते आणि आम्ही ऑक्टोबरपासून तिला रजिस्टर केलं आहे ट्रान्सप्लांटसाठी. तेव्हा आम्हाला नॉर्मल वाटलं की महिन्याभरात आम्हाला भेटून जाईल, पण त्यानंतर परिस्थिती समजली की ह्या कमी वयात तिला ऑर्गन डोनर भेटणं खूप कठीण आहे. तर नंतर साऊथमध्ये बघाल भरपूर अवेअरनेस आहे ऑर्गन डोनेशन, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याप्रमाणे भरपूर कमी आहे. तर त्यासाठी आराध्या थ्रूच आणखीन भरपूर जण वेटिंगमध्ये ऑर्गनसाठी. तर आमचं सगळ्यांचं हे, माझंही सगळ्यांचं हेच सगळ्यांना अपील आहे की जास्तीत जास्त ऑर्गन डोनेटला महत्त्व द्या. आणि माझी मुलगी अजून 6 महिन्यापासून ती वेट करते हार्टसाठी. जर हे अवेअरनेस जास्त असेल असतं तर आत्तापर्यंत तिला हार्ट भेटलं असतं, पण अजून ती वेटच करते. तर मला असंही तिला लवकर लवकर हृदय भेटावं आणि तिच्याचप्रमाणे भरपूर जण वेट करतात, त्यांनाही अवयवदानामुळे त्यांना नवीन जीवन भेटावं.
या संदर्भात तुम्ही मोदींना देखील एक पत्र लिहिलं आहे.
पत्र लिहिलं आहे, पत्र मी पाठवणार होत आहोत. ट्विट केलं आहे मोदींना, मी सुषमा स्वराजंना ट्विट केलेलं आहे. आणि ह्या सेव्ह आराध्या अभियानामध्ये भरपूर सेलिब्रिटीजना सगळ्यांनी सपोर्टही केलेला आहे, पण तरी अजून मे बी ते पोटेन्शियल डोनरपर्यंत हा संदेश गेलेला नाही. त्यासाठी जास्तीत जास्त अवेअरनेस पोहोचावा यासाठी मी करतो.
काय आवाहन केले किंवा काय ट्विट केलंय तुम्ही?
मी ट्विट असं केलं की माझी ही 3.5 वर्षाची मुलगी आहे आणि हा हार्टचा प्रॉब्लेम झालेला आहे. माझं कन्सर्न एवढंच आहे त्यांच्याकडे मागणी की जास्तीत जास्त अवेअरनेस पोहोचवा सगळ्या ठिकाणी की हिला हार्टची गरज आहे. कारण मोठ्या जर कोणी व्यक्तीला त्याला महिन्याभरामध्ये अवयव भेटून जातो, पण ह्या केसमध्ये थोडं ती लहान आहे आणि वजन कमी आहे, त्यामुळे तिला टाईम लागतो भेटायला. हेच एक आहे. आणि ते माझं नाव योगेश मुळे.
आपलं नाव सांगा.